मी जसं सांगितलेलं आहे की धनंजय मुंडेने काही लोकांच्यासाठी कटकारस्थान रचलेलं आहे आणि हे सगळे राजकारणी लोक असंच करताय. आणि याच्यामध्ये एकदम खास जे आहे ते धनंजय मुंडे ही आहे, ज्यांना असं सगळी जे आतमधली जे जे कटकारस्थान रचण्याची जे गोष्ट आहे ते त्यांना खूप चांगली पद्धतीने जमते. आणि कोणाकोणासाठी कटकारस्थान रचलेले आहे हे माझ्या खूप काही लोक माझ्याकडे पण लिस्ट आहे, तरी पण मी आता ते वेळ नाही आहे बोलायची आणि आज वेगळा मुद्दा आहे, जरांगे भाऊचा मुद्दा आहे, त्याच्यावरती आपण बोलू. आणि जे गरुड नावाचा व्यक्ती आहे ते तीन वेळे माझ्याकडे पण आला होता. धनंजय मुंडेचे सांगण्यावरून आला होता की कोणाच्या सांगण्यावरून आला होता माझ्या मला नाही माहीत, पण तीन वेळे येऊन गेलेला आहे माझ्याकडे. आणि धनंजय मुंडेची रेकॉर्डिंग त्यांनी ऐकवली होती आणि त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये पैसेचा उल्लेख पण होता. मी पाच लाख देतोय आता. त्यांनी सांगितलं मला गाडी आणि फ्लॅट द्या, गाडी आणि फ्लॅट. तो गाडी आणि फ्लॅट त्यांनी सांगितलं की माझ्याकडे आता तो परिस्थिती माझी नाही आहे देण्याची, पण मी स्वतःची गाडी तुला देतोय. माझी जे गाडी आहे, माझी मर्सिडीज गाडी माझ्या नवऱ्याने उचलून माझे ज्यां त्यांचे जे वकील आहे, जे डोमेस्टिक व्हायलन्सच्या आमच्या केस लढत आहे, त्यांना आमची गाडी दिली, माझी गाडी. आणि एक साधारण व्यक्ती जो थोडीफार त्यांना इन्क्वायरी देणार आहे जरांगे भाऊची, त्यांना गाडी देतोय, फ्लॅट देतोय. आणि आज माझी गाडी उचलून गेला, माझी घर घर घरावरती निलामी काढली. असं सगळं घाणेरडा कृत्य आज दोन लाख रुपयासाठी धनंजय मुंडे मी बांद्रा कोर्टामध्ये जिंकली, तो स्टेशन कोर्टमध्ये गेला, स्टेशन कोर्टमध्ये मी जिंकली, दोन कोर्टामध्ये मी जिंकली, तो हायकोर्टामध्ये गेला फक्त दोन लाख रुपयासाठी. इतकी खालची पातळीचा माणूस हे धनंजय मुंडे आहे. आणि अगोदर माझ्या मला आला हो आला होता आणि मला सांगितलं की ताई माझ्याकडे असे असे जरांगे भाऊचा मी आतमधला व्यक्ती आहे, मला खूप काही गोष्टी माहीत आहे आणि मी धनंजय मुंडेचा व्यक्ती पण आहे. तो मी ओरडली पण, एक सांगा तुम्ही धनंजय मुंडे की जरांगे भाऊ, दोघांमध्ये एक कोणाचा तुम्ही सांगा, तुम्ही कोणाचा व्यक्ती आहे. तर त्यांनी सांगितलं आम्ही जरांगे भाऊचे आहे, तरी पण धनंजय मुंडे आम्हाला पैसे देतोय सगळी गोष्टीसाठी. मी बोला कशाला देतोय तुम्हाला? तो आमची आतमधली ती टीम जी आहे ते सगळी फुटलेली आहे. त्यांनी मला असं सांगितलं माझे सी डी आर चेक करा, त्यांच्या नऊवर निकलते. त्याच्यामध्ये एक महिन्या अगोदर फोन केला मला, आला माझ्या घरती दोन वेळा आला आणि आता दोन नोव्हेंबरला पण आला. आणि त्यांनी मला सांगितलं की जरी मला पैसे नाही भेटले, धनंजय मुंडेंनी मला पैसे नाही दिले, तर मी तुम्हाला सगळे जे पुरावे आहेत तुम्हाला मी देते. तर मैंने बोला चांगली गोष्ट आहे, द्या तुम्ही, काय तुमच्याकडे पुरावे आहे, कोणाबद्दल आहे मला द्या तुम्ही, आणि धनंजय मुंडेबद्दल काय पुरावे तुमच्याकडे मला द्या तुम्ही. तो माझ्याकडून पण बहुतेक त्यांना पैसे काढायला होते, पण माझ्याकडे हेही नाही तर मी कुठून देणार. की जरी धनंजय मुंडेंनी मला पैसे नाही दिले, माझी मागणी पूर्ण नाही केली, तो मी तुम्हाला पुरावे देणार. तुम्ही म- मतलब सगळं धनंजय मुंडे विरोधात जरी कोणी बोलू शकता, तो आज फक्त तुम्ही आहे, तो मी तुम्हाला पुरावे देणार आहे. आणि धनंजय मुंडेला पण कळला पाहिजे की कसे कसे लोक तुझा गैरवापर करत आहे. तू इतका मोठा व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या, तरी पण तुला हे कळत नाही कोणाला जवळ ठेवायचं आहे. तुझी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. धनंजय मुंडेची आज बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. जे चांगले लोक होते धनंजय मुंडेचे अगोदर जे पी ए होते शिवा साखरे आणि देसाई भैया आणि मी स्वतः त्यांची बायको, जे आम्ही सगळे चांगले लोक समझाते थे उसको बुराइयों से, जशी वाईट प्रवृत्ती वाईट गोष्टी कडून आम्ही लांब ठेव ठेवत होते त्यांना, त्याच्यामुळे आज त्यांचं अस्तित्व निर्माण झाला. पण आज दारू के नशे में त्यांना कळत पण नाही कोणाला जवळ ठेवायचं आहे, कोणाला लांब ठेवायचं आहे. हे मीडियाच्या माध्यमातून मी धनंजय मुंडेला पण एक मेसेज देते की धनंजय मुंडे, ते तू ज्या लोकांना पैसे देत आहे त्यांना माझ्याकडे पाठवताय, ते लोक तुझ्याबद्दलही माझ्याकडे वाईट गोष्टी बोलत आहे की जरी धनंजय मुंडेंनी आम्हाला पैसे नाही दिले तर ताई तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हीच तुम्हाला सगळे पुरावे देऊ. तो अशी घाण गोष्टी करण्यापेक्षा चांगला जीवन जग, संन्यास घ्या, राजकारणातून संन्यास घ्या तू. आणि तुझी आता लायकी राहिली नाही तो आपली बायकोबद्दल तू बायको पाठीमागे सोडताय लोक, असे गरुड व्यक्तीला माझ्या पाठीमागे सोडला चालेल. माझ्या आता दोन दोन नोव्हेंबरला येऊन गेला तो, माझ्याकडे पुरावा आहे की येऊन गेला, मला कॉल केला आणि आला.